Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोथिंबीरमध्ये रवा टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. कदाचित यापूर्वी तुम्ही या पद्धतीने ही रेसिपी कधीच केली नसेल, पण जर एकदा केली ना तर सगळेच तुमची अगदी भरभरून कौतुक करतील, इतकी जास्त चविष्ट ही रेसिपी होते. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, त्यासाठी इथे मी मूठभर इतकी कोथिंबीर घेतली आहे, थोडीशी जास्त आहे मोठ मुठीला. आता ही रेसिपी मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इतकी कोथिंबीर पुरेशी आहे. कोथिंबीर स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे. जर कोथिंबीरमध्ये जास्त निवार वगैरे काड्या असतील तर त्या तुम्ही काढून घ्या, पण जर कवळ्या काड्या असतील तर त्या वापरल्या तरीसुद्धा चालतील. आता कोथिंबीर धुतल्यानंतर आपल्याला अतिशय बारीक अशी चिरून घ्यायची आहे. बघा, कोथिंबीर छान अशी बारीक चिरायची आहे, जास्त मोठी मोठी वगैरे सुद्धा ठेवायची नाही. तर इथे बघा, आता सगळी कोथिंबीर अशाच पद्धतीने बारीक चिरून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, आता सगळी कोथिंबीर इथे मी छान बारीक चिरून घेतलेली आहे आणि देठं वगैरे सुद्धा घेतलेली आहेत, कारण की देठं खूप जास्त कोवळी आहेत, त्यामुळे देठांचा सुद्धा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तर इथे बघा, थोडीफार जर लांब वगैरे कोथिंबीर तुम्हाला दिसत असेल तर ती तुम्ही हाताने अशा पद्धतीने बारीकसुद्धा करून घ्या, कारण की या रेसिपीसाठी आपल्याला जास्त मोठी मोठी कोथिंबीर नको आहे. आता बघा, एक कढई ठेवली आहे, कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. आता इथे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगते की कारण की आपण वडी, कोथिंबीरचे धपाटे किंवा भजी वगैरे असं काही करत नाही, अतिशय वेगळी रेसिपी आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल, इतकी जास्त वेगळी आहे. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे. एक मोठा चमचा मी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता. पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत भरपूर असे. आता हे छान आपण तेलावरती परतून घ्यायचं आहे. तरी ते बघा, जे पांढरे तीळ आहे त्याचा असे छान सोनेरी रंग झाला की आपल्याला यावरती कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा परतू नका, कारण की पांढरे तीळ वगैरे लगेच जळू वगैरे शकतात, मग त्याचा करपट वा वास येतो. आता इथे तुम्हाला वाटत असेल की आपण भाजी वगैरे करतोय, पण असं सुद्धा अजिबात नाही. रेसिपी खूप जास्त वेगळी आहे आणि दिसायला तर इतकी अप्रतिम दिसते ना, तर तुम्ही नक्कीच एकदा ही व्हिडिओ बघितल्या बघितल्या करायला घ्याल, कारण की इतकी जास्त सोपी आणि अगदी झटपट बनणारी आहे. तर बघा, कोथिंबीरसुद्धा फक्त एक मिनिटासाठी मी इथे परतून घेतली आहे. जास्तसुद्धा आपल्याला कोथिंबीर परतायची नाही आहे.
आता कोथिंबीर छान परतून झाली की यामध्ये मी अर्ध्या ग्लासला थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता फास्ट गॅस करायचा आहे कारण की आपल्याला याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा इथे गॅस मी फास्ट करून घेतलेला आहे. आता याला हलकीशी अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. आता इथे आपण मेंदूवडे वगैरे सुद्धा करत नाही आहे. रेसिपी अगदी युनिक आहे, वेगळी आहे. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसणार आणि जर पाहुणी रावळी आली ना तर नक्कीच ही रेसिपी आवर्जून करा, कारण की ही रेसिपी त्यांना खूप जास्त आवडणार आहे. तर बघा बारीक रवा घेतलेला आहे मी इथे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता. आता अगदी थोडा थोडा करून यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. एकदमसुद्धा रवा घालू नका, व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीनेच तुम्हीसुद्धा अगदी थोडा थोडा रवा घाला, म्हणजे ज्या रव्याच्या गुठळ्या वगैरे अजिबात होणार नाही आणि व्यवस्थित असा रवा छान मिक्स होईल कोथिंबीरमध्ये. तर इथे बघा छान असा रवा इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. हा उपमा वगैरे सुद्धा नाही आहे. रेसिपी खूप वेगळी आहे, युनिक आहे. तर बघा छान असे हे मिक्स करून घेते. आता पाणी बऱ्यापैकी संपलेलं आहे. आपल्याला हे खूप जास्त घट्टच पाहिजे, त्यामुळे पाणी सुरुवातीलाच कमी घाला आणि जर नंतर तुम्हाला शेवटी जास्त पाणी वाटत असेल किंवा मग बॅटर वगैरे थोडंसं पातळ वाटत असेल तर तुम्ही रव्याचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा रवा छान असा कोथिंबीरमध्ये मिक्स केलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे, फास्ट गॅस करू नका, नाहीतर जो रवा आहे तो खाली चिटकू शकतो. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे बघा छान असं हे हलवून घेतलेलं आहे. जर नॉनस्टिकची वगैरे कढई वापरत असाल तर त्याला तर हे अजिबातच खाली चिटकत नाही, पण इथे मी ही जर्मलची कढई वापरलेली आहे, त्यामुळे थोडंफार खाली चिटकू शकतं. आता एक मिनटासाठी फक्त मी इथे वाफ दिलेली आहे. आता हे जे बॅटर आहे ते आपल्याला जास्तसुद्धा शिजवत बसायचं नाही आहे, अगदी थोडंसं शिजवायचं आहे बघा. आता पुन्हा इथे मी झाकण ठेवणार आहे, कारण की रवा जो आहे अजून आपला थोडासा कच्चा आहे. नव्वद टक्के तरी आपल्याला यामध्ये रवा शिजून घ्यायचा आहे. बॅटर अगदी आपल्याला जसं पाहिजे तसंच घट्ट झालेलं आहे. जर पाण्याचं प्रमाण आणि रव्याचं प्रमाण तुम्ही परफेक्ट असं घेतलं ना तर तुमचं बॅटरसुद्धा जे आहे ते अगदी परफेक्ट होणार आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही.
तर इथे बघा पुन्हा एक मिनटासाठी मी झाकण ठेवलेलं होतं. आता जे आपलं पीठ आहे ते परफेक्ट असं शिजलेलं आहे. आता मोजून जर मिनटं मोजली तर मी इथे तीन एक मिनटं फक्त हे पीठ शिजून दिलेलं आहे, कारण की रवा शिजायला इतकासा वेळ लागत नाही, अगदी चार ते पाच मिनटामध्ये रवा शिजला जातो. आता बघा एका प्लेटमध्ये हे आपलं पीठ जे आहे ते काढून घेतलेलं आहे. तर इथे प्लेटला मी अजिबातच तेल वगैरे लावलेलं नाही, कारण की आपल्याला याच्या वड्या वगैरे करायचे नाही आहेत, त्यामुळे तेलाचा वगैरे आपल्याला इथे वापरसुद्धा करायचा नाही बघा पीठ काढताना. आता सगळं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं खरडून आपल्याला कढईतून काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ खूप जास्त गरम आहे, त्यामुळे थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. तर बघा अगदी वाफा निघत आहे, हात वगैरे भाजू शकतात, त्यामुळे लगेच यामध्ये हात घालू नका. आता हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी, कारण की आपण हे जे पीठ मिक्स करताना हे हाताला चिटकू शकतं. ही रेसिपी जी आहे ना तुम्ही मुलांच्या डब्यालासुद्धा बनवू शकता. रेसिपी थोडीशी डिटेलमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला कदाचित मोठा वाटत असेल, पण वे रेसिपी जी आहे ती अगदी सोपी आहे, कमी वेळेमध्ये तयार होणारी आहे. तर बघा हाताला तेल लावल्यानंतर याचे मी छोटे छोटे असे बॉल करून घेतलेले आहेत. तुम्हाला जशा मोठ्या आकारामध्ये किंवा लहान आकारामध्ये आवडत असतील तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. पण बघा इथे मी मीडियम आकारामध्ये याचे छान असे बॉल करून घेतलेले आहेत. अगदी सहज होतात, कारण की पीठ हलकंसं गरम पाहिजे, जास्तसुद्धा पीठ जे आहे ते थंड होऊन देऊ नका. गरम पिठामध्येच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, पण जर तुमच्या हाताला हिरवी मिरचीची वगैरे आग होत असेल किंवा ॲलर्जी होत असेल तर तुम्ही हाताला जास्त तेल लावा आणि मग याचे गोळे करा, म्हणजे जे आग वगैरे होणार नाही. तर बघा छान असे एकसारखे गोळे करून घेऊया. अजून यामध्ये जर तुम्हाला अजून जास्त भाज्या वगैरे ॲड करायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही करू शकता, जसं की शिमला मिरची किंवा मग गाजर वगैरे किसूनसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि शक्यतो मुलं पालक वगैरे खात नाही तर पालकसुद्धा तुम्ही कोथिंबीर आपण ज्या पद्धतीने चिरून टाकली त्याच पद्धतीने पालकसुद्धा चिरून टाकू शकता. खूप जास्त पौष्टिक रेसिपी आहेत आणि मुलं ही रेसिपी बघताच आवडीने खातील आणि ताटामध्ये अगदी शिल्लकसुद्धा राहणार नाही. तर बघा आपण याचे छान असे बॉल करून घेतलेले आहेत एकसारखे. दिसायलासुद्धा अगदी छान दिसतात आणि खायला म्हणाल तर अगदी अप्रतिमच लागतात. आता यावरती जे पांढरे तीळ आपण यामध्ये घातलेले आहेत ना ते सुद्धा बघा इथे व्यवस्थित असे दिसत आहेत आणि यामुळे जी रेसिपी आहे ती अजून जास्त उठून दिसते. आता एका साईडला गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता इथे थोडंसं छोटंसं मी गोळा करून टाकलेला आहे, तेल तापलं की नाही चेक करायला. तेल छान तापलं की यामध्ये आपल्याला हे जे बॉल्स करून घेतले आहेत ते घालून घेऊया. आता याला तुम्ही काय नाव द्याल हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका.
तर बघा, एक एक बॉल आपण यामध्ये सोडून घेऊया. अजिबातच एकमेकांना चिटकत नाही, तुम्ही एकदम जास्तीचे सोडले तरीसुद्धा चालेल. आता इथे मी जेवढे केले होते तेवढे एकत्रित सोडून दिलेले आहे. गॅसची फ्लेम आपल्याला फक्त इथे फास्ट ठेवायची आहे आणि कंटिन्यू फास्ट गॅसवरतीच आपल्याला हे जे बॉल आहे ते सोनेरी रंगा येईस्तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता इथे गॅस जो आहे तो फास्ट का करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगते, कारण की रवा वगैरे तळायला थोडासा वेळ लागणार आहे आणि आपला रवासुद्धा आतमध्ये शिजलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा अगदी परफेक्ट अशी शिजलेली आहे अगोदरच. त्यामुळे इथे फक्त आपल्याला जे बॉल आहे ते अगदी कुरकुरीत क्रिस्पी करून घ्यायचे आहेत वरनं. तुम्ही इथे पाहू शकता अगदी एकमेकांना चिटकतसुद्धा नाही, सहज असे हे निघले जातात. हे फक्त सतत हलवत राहायचं आपले आहे आपल्याला इथे, कारण की एका साईडने खूप जास्त डार्क रंग येईल आणि एका साईडने व्हाईट रंग राहील, त्यामुळे सतत इथे हलवत राहायचं आहे. एक चार ते पाच मिनटं तरी तुम्हाला लागणार आहेत हे बॉल्स तळायला. जर तुम्ही अशा पद्धतीने पांढरे रंग येईस्तोपर्यंतच तळले की तर मग हे बॉल जे आहेत ते अगदी कुरकुरीत होणार नाही, मऊसूत पडतील. त्यामुळे रंग छान सोनेरी होऊन द्या आणि मगच हे तेलामधून बाहेर काढा. आता यासोबत तुम्ही चटणी खाऊ शकता किंवा मग नुसतेसुद्धा चहाबरोबर खाऊ शकता किंवा मग टोमॅटो केचपसुद्धा सोबत मुलांना देऊ शकता. खूप जास्त चवीला अप्रतिम लागतं. तर बघा, छान सोनेरी रंग येईस्तोपर्यंत आता मी हे तळून घेतलेले आहे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर तुम्ही मित्रमैत्रिणींसुद्धा तुमच्या शेअर करा, कारण की ही रेसिपी सगळ्यांनाच आवडण्यासारखी आहे आणि अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी आहे. तर इथे बघा, सगळे बॉल जे आहेत ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता हे खूप जास्त गरम आहे, त्यामुळे इथे मी सुरीने तुम्हाला कट करून दाखवते. वरनं अगदी कुरकुरीत आणि आतमधनं जे आहेत ते अगदी मऊसूत असे झालेले आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच ही रेसिपी आवडेल, कारण की चवीला अप्रतिम होते. तर इथे बघा, छान असे गरमागरम तुम्ही हे बॉल्स लहान मुलांना देऊ शकता आणि हा पदार्थ जो आहे ना तो थंड झाला ना तरी तितकाच जास्त खायला छान लागतो, त्यामुळे मुलांच्या डब्यालासुद्धा तुम्ही देऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.